हा आपण आज काय खेळणार आहोत? भाषिक खेळ. कोणता आहे तो खेळ? समानार्थी व विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचे तुम्हाला. मग या ठिकाणी मी एक उदाहरण करून दिले, समजून घ्या सगळे. पूर्वी हा शब्द दिलाय, त्या पूर्वी या शब्दाचा आपल्याला समानार्थाचा शब्द तिथे सांगायचा आहे 2 नंबरला. मग समानार्थाचा म्हणजे काय रे? समान म्हणजे सारख्या अर्थाचा. समान म्हणजे काय? सारख्या अर्थाचा. त्याचाच दुसऱ्या अर्थाचा शब्द सांगायचा आपल्याला. पूर्वीच्या समानार्थी कोणता शब्द आहे मग? आधी. पूर्वीला समानार्थी कोणता शब्द आहे? आधी. आधी या शब्दाला ते विरुद्धार्थी शब्द सांगायचे आपल्याला. मग दोन विरुद्धार्थी शब्दामध्ये आपल्याला गुणिले चिन्ह किंवा फुली मारायची. दोन विरुद्धार्थी जेव्हा शब्द आपण लिहितो तेव्हा त्याच्यामध्ये फुली मारली जाते किंवा त्याला दुसरं गुणिले चिन्ह म्हणतो आपण. मग आधी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? नंतर. आधी नंतर. आधी म्हणजे विरुद्धार्थी शब्द म्हणजे कसले? उलट अर्थाचे शब्द, उलटे त्याचा उलट अर्थ असणारे शब्द. आणि नंतर आधीचा उलट अर्थी शब्द नंतर झाला आणि नंतर या शब्दाचा परत आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. मग आपण म्हणतो की नाही, नंतर करते मी, मग करते मी. नंतर, नंतर म्हणजे काय? मग. समजलं? पहिल्या शब्दाचा समानार्थी शब्द लिहायचा आणि ह्या दुसऱ्या शब्दाचा परत आपल्याला विरुद्धार्थी शब्द, उलट अर्थाचा शब्द लिहायचा आहे. आणि उलट अर्थाचा शब्द लिहिल्यानंतर त्या शब्दाचा परत समानार्थी शब्द लिहायचा आहे. लक्षात ठेवा काय सांगायला मी. आता बघा पुढं शब्द आहे समीप. समीप शब्द आहे. त्या समीप शब्दाचा समानार्थी शब्द आहे जवळ. कोणता आहे? समीपला जर दुसरा समानार्थी शब्द म्हणजे त्याच अर्थाचा, सारख्या अर्थाचा समीपचा शब्द कोणता आहे? जवळ. आता जवळच्या उलट किंवा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. सांगा जवळच्या उलट विरुद्धार्थी शब्द लांब. छान. कोणता आहे? लांब. जवळ, लांब. हा उलट अर्थाचा शब्द झाला. आणि परत त्याच्या आपल्याला काय करायचं आहे? लांबला परत जवळ समानार्थी शब्द सांगायचा आहे. लांबच्या समानार्थी शब्द सांगा पटकन. लांब, लांब समानार्थी शब्द दूर.
लांब.
लांब, दूर. बरोबर आहे का? बघा, समीप जवळ, जवळच्या उलट लांब आणि लांबच्या समानार्थी शब्द दूर. याच्यासाठी तुम्हाला शब्द पाठ पाहिजे भरपूर, तेव्हा हे जमतं. मग पुढं कोणते रे? जीव बरे. बरे शब्दाला समानार्थी शब्द कोण सांगताय? बरे सांगा पटकन. तुझं कसं चाललंय? बरे चाललंय असं म्हणतात ना. मग बरे म्हणजे कसं?
चांगलं.
चांगले. छान. बरे म्हणजे कसे? चांगले.
चांगलं.
चांगले या शब्दाचा उलट अर्थाचा शब्द सांगा.
वाईट.
छान, गुड. वाईट. चांगल्याच्या उलट कोणता?
वाईट.
वाईट. आता वाईट शब्दाच्या समानार्थी शब्द सांगा. वाईट शब्दाला कोणता समानार्थी शब्द आहे सांगा पटकन. वाईट, खराब.
खराब.
कोणता?
वाईट.
खराब.
खराब.
वाईट म्हणजे कसा? खराब.
खराब.
बघा, ह्याचा समानार्थी शब्द हा, याचा विरुद्धार्थी शब्द हा आणि ह्याचा समानार्थी शब्द हा. लक्षात आलं? पुढचा शब्द आता कोणता आहे?
जीवन.
जीवन. जीवन या समानार्थी शब्दाला, जीवन या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे बघा, सांगितलं होतं मी, आयुष्य.
मृत्यू. आयुष्य.
आयुष्य म्हणजे काय? जीवन.
मृत्यू.
आयुष्य म्हणजे जीवन म्हणजे आयुष्य. आता आयुष्याच्या विरुद्धार्थी किंवा उलट अर्थाचा शब्द सांगा.
मरण.
हा, मरण, बरोबर आहे, मरण.
मृत्यू. मृत्यू. मृत्यू.
हा, कोणता आहे?
मृत्यू.
मरण. आणि मरणच्या समानार्थी शब्द मृत्यू.
मृत्यू. मृत्यू.
मृत्यू म्हणजेच मरण. मृत्यू म्हणजेच काय? मरण. आणि मरण म्हणजेच मृत्यू.
मृत्यू.
आदित्य समजलं? नंतर पुढं आहे आरंभ.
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 आरंभ या शब्दाचा समानार्थी शब्द कोण सांगल? सांगा पटकन. येतो का? सुरुवात. तुम्हाला सुरुवात शब्द माहिती की नाही? सुरुवात शब्द तुम्ही ऐकलाय, पण आरंभ थोडासा कमी ऐकलेला आहे. आरंभ, त्याला समानार्थी शब्द सुरुवात.
सुरुवात.
आता सुरुवातच्या उलट किंवा विरुद्धार्थी शब्द कोणता येईल रे? सुरुवात
बंद. चालू.
नाही नाही, सुरुवात शेवट, बरोबर आहे का?
सुरुवात.
सुरुवात शेवट.
शेवट.
शेवट लक्षात येतं का? शेवटला समानार्थी शब्द कोणता? त्यासाठी वाचन भरपूर पाहिजे. जेव्हा आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी शब्द यावे असे वाटतात तेव्हा तेच आपल्याला वाचन भरपूर केलं पाहिजे. वाचन भरपूर केल्यानंतर हे समजतं. हा, शेवटला समानार्थी शब्द अंत.
अंत.
अंत म्हणजे काय? शेवट. अंत म्हणजे शेवट.
शेवट.
बघा, आरंभ सुरुवात, सुरुवातला उलट शेवट आणि शेवटचा समानार्थी शब्द अंत.
शेवट. अंत.
त्याच्यानंतर पुढचा कुठलाही सांगा शब्द?
सूर.
हा, सूर. सूर कोणता? सूर. सूर म्हणजे काय रे? देव. सूर म्हणजे देव.
देव.
देवाला उलट अर्थी शब्द सांगा. देवाच्या उलट, देवाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? देव
धर्म.
नाही, उलट अर्थी शब्द सांगायचा आहे.
देव.
सांगा पटकन. राक्षस. आठवला का? देवाच्या उलट कोण?
राक्षस.
राक्षस किंवा दानव. आणि राक्षसाच्या समानार्थी, राक्षसाला समानार्थी शब्द कोणता? असुर.
असूर. कोणता? असूर किंवा दानव पण येतो. समजलं का? आता हर्ष. हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. सांगा लवकर. हर्ष या शब्दाला समानार्थी शब्द. हर्ष झाले आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे शिकवलेलं. पटकन. हर्ष म्हणजे काय? आनंद. हर्ष म्हणजे काय? आनंद. म्हणजे हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? आनंद. आता आनंदाच्या उलट सांगा किंवा विरुद्धार्थी. आनंद, दुःख. कसं रे? आनंद, दुःख कसं विसरलं? हा, आनंद, दुःख. आता दुःखाला समानार्थी शब्द सांगा. खेद. दुःखाला समानार्थी कोणता? खेद. कोणता आदित्य? खेद. आता धीट. सोपं तरी सांगा, सोपे सोपे शब्द. धीट या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. हा, निर्भय. धीटला समानार्थी शब्द कोणता? निर्भय. निर्भयच्या विरुद्धार्थी सांगा उलट. मल्हारी सांग, मल्हारीला येते सांगा. हा, निर्भय त्याच्या उलट धीट. धीटच्या उलट काय? धीटच्या धीट, धीट निर्भय. धीट म्हणजे निर्भय. निर्भय किंवा धीट त्याच्या उलट काय रे? भित्रा. धीटच्या उलट काय? भित्रा. बरोबर आहे का रे? हा, आणि भित्राच्या उलट सांगा आता. भित्राच्या, भित्राचा हे सॉरी भित्राला समानार्थी शब्द सांगा. भित्राला समानार्थी. काय भित्रायचं म्हणत नाहीत का आपण? समानार्थी शब्द त्याला दुसरा शब्द सांगा भित्राला. डरपोक. किती डरपोकच म्हणता, वापरता ना शब्द तुम्ही का नाही वापरत? मग ते वापरता आला पाहिजे ना मग आपल्याला. भित्रा डरपोक हा शब्द वापरता की नाही तुम्ही? डरपोक. भित्रा म्हणजेच कसला? डरपोक. पुढचा शब्द कोणता आहे? तोटा. तोटा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा आधी. तर पटकन सांगायचा मल्हारी. तोटा या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. तोटा म्हणजे कळालं पाहिजे आधी काय आहे ते. तोटा नुकसान. नुकसान तर कळालं?
चांगले.
हा, नुकसान कळालं का तुम्हाला?
हो.
नुकसान
चांगले.
नाही नाही, तोटा म्हणजे नुकसान. तोटा म्हणजे काय?
नुकसान चांगले.
नुकसान. हा, आणि नुकसानच्या उलट अर्थी शब्द नफा.
चांगले.
हा, नफा तोटा किंवा नफा नुकसान. आणि नफाला मला खूप नफा झाला, मला यावर्षी शेतामध्ये खूप नफा झाला किंवा यावर्षी मला व्यवसायामध्ये खूप नफा झाला. त्या नफा शब्दाला समानार्थी शब्द कोणता असेल? फायदा. मला खूप फायदा झाला यावर्षी व्यवसायामध्ये, माझ्या शेतामध्ये खूप फायदा झाला. फायदा म्हणजेच काय मग? नफा. फायदा म्हणजेच काय रे? नफा. समजलं? नंतर आहे पुढं आळशी. कोणता शब्द आहे म्हणला रे? आळशी. आळशी शब्दाला समानार्थी शब्द सांगा पटकन. नाही, काही पण नाही सांगायचं अनन्या. आयदी. काय आयद्यासारखं बसतोस, आयद्यासारखं बसून खातोस म्हणत नाही का आपण? आयदी म्हणतो की नाही? मग ते त्यालाच म्हणायचं आळशी. त्यालाच काय म्हणायचं? आळशी. आणि त्याच्या आळशीच्या विरुद्ध कोणता असेल रे मग शब्द? उद्योगी. कोणता? उद्योगी, काम करणारा उद्योगी. आणि जो काम करत नाही तो आळशी. बरोबर आहे. आता उद्योगी या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. सांगा पटकन. कामसू. कोणता? कामसू. किती कामसू आहेस तू? हा, तू खूप कामसू आहे. कामसू म्हणजे खूप काम करणार आहे, सतत काम करणार आहे, सतत काहीतरी करत राहणार आहे, त्याला कामसू म्हणायचं. समजलं? त्याच्यानंतर पुढं शब्द आहे शीत. शीत कोणता आहे? शीत. शीत म्हणजे काय आधी समजलं पाहिजे. सांगा मग, शीत म्हणजे काय? शीत या शब्दात तुम्हाला आधी त्या शब्दांचा अर्थ कळायला पाहिजे. अर्थ कळाला तर त्याचा दुसरा अर्थ कळाला ना तुम्हाला. शीत म्हणजे काय पटकन सांगा. हा, थंड. शीत म्हणजे थंड. आता थंडच्या उलट सांगा, तेवढं तर येत असेल की. हा, गरम. थंड, गरम. आणि गरमला परत समानार्थी शब्द सांगा. उष्ण.
उष्ण.
गरमला समानार्थी शब्द कोणता? बघा, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा, त्या समानार्थाचा परत विरुद्धार्थी शब्द सांगायचा आणि त्या विरुद्धार्थी शब्दाचा परत समानार्थी शब्द सांगायचा. असा हा आपला आजचा भाषिक खेळ.